तशी त्या त्यावेळी श्वान क्षेत्रातला बकासूर म्हणलं तरी चालेल, की लाडू म्हणलं की तो श्वान शर्यतीतला बकासूर असं.
तशी श्वान जत्रा व्हायची
त्यावेळी ज्यावेळी आम्ही लाडू घेऊन गेलो, लाडूने ज्या रेसला फर्स्ट नंबर केला त्या रेसला पंजाबमध्ये, त्यावेळी त्यांनी जवळजवळ आठ आठ नऊ नऊ लाखाचे आणलेले श्वान लाडूने हरवले.
पंजाब.
त्यामुळे त्यांना लाडू आम्हाला सोडून गेलाय.
हम्म.
आणि अजूनही सांगतो की लाडूमुळं नुसत्या लाडूचंच नाही तर आमचंही एवढं नाव झालेलं त्या क्षेत्रात की.
मित्रांनो नमस्कार, Saurabh Nikam with Pets YouTube channel मध्ये स्वागत आहे. या चॅनलवर आपण श्वानांच्या मुलाखती दाखवल्या. श्वान शर्यतीतला अपराजित योद्धा तो म्हणजे लाडू, ज्यानं पंजाब गाजवलं, महाराष्ट्र गाजवलं. असेच आपल्या सोबत डिसले साहेब आहेत. त्यांच्याच आपण मुलाखत म्हणजे त्यांचा तेवढाच मोलाचा वाटा आहे ज्यांनी लाडू घडवला अक्षरशः, ते डिसले साहेब. त्यांनी कसा घडवला, त्यांचा प्रवास किती वर्षाच त्याला लाभलाय, संपूर्ण माहिती आहे व्हिडिओ मार्फत आज. नमस्कार, तुमचा परिचय?
नमस्कार, माझं नाव संभाजी डिसले शामगावकर.
मित्रांनो, तुम्ही जे पाहताय ज्यांचं मला वाटतं आयुष्यच गेलं आहे ना श्वान शर्यतीत.
दोन हजार नऊ सालापासून, शक्यतो दोन हजार नऊ सातच्या आसपास तिथून या श्वान शर्यत क्षेत्रात आहे.
हा हा तुमचे जरा तुम्ही कळू द्या की माणसांना तुम्ही कोण आहे, कुठले कुठले श्वान ट्रेन केली काय.
शक्यतो माझ्या हाताखालनं ज्यावेळी क्रॉसचे श्वान शर्यत चालू होती, क्रॉस आणि ओरिजिनल, त्यावेळी शा माझ्या हाताखालनं सनी नावाचा एक श्वान, शामगावकरांचा सनी, टँगो, ब्ल्यू प्रिन्स, झाशी किलर असे बरेचसे श्वान माझ्या हाताखालनं तयार झाले.
हा
नंतर शामगावमधून मी पारगावकरांच्याकडे गेलो कामाला. पारगावकरांच्याकडे बॉक्सर, परत रफ्तार, रोनाल्डो असे बरेच नामांकित श्वान म्हणजे माझ्या हाताखालनं ट्रेन झाले बरेचसेच.
जरा लाडू बद्दल काय सांगा? लाडू बी तुमचं तेवढंच योगदान आहे ना?
लाडू, हा लाडू आमच्या मित्रांचे, म्हणजे लाडूलाही ज्या लाडूची आई ज्यावेळी मीटिंग केली त्यावेळी मीटिंग आम्हीच केलेलं, V I P cash king आणि झकास.
हा
लाडूची आई आम आम्हीच म्हणजे आमचे मित्र अमरभाऊ पवार पाटील आणि सुधीरभाऊ पवार पारगावकर, परत अनिल धोत्रे शेवते पैलवान, हे आम्ही सगळी मित्रमंडळी असल्यामुळं आमच्या नियोजनाखालीच सगळं नियोजन व्हायचं श्वान शर्यतीचं त्या त्यावेळी.
हा
आणि परत लाडू ज्यावेळी झाले, बच्चे झाले त्या लाडूच्या आईला झकासला, त्यावेळी त्यातले ते दोन बच्चे मी सांगितलेलं हे दोन तांबडे ठेवा आणि अजून एक तांबडा बांडा नर ठेवलेला डोरनाटो असे. मग त्यानंतर आमचं ते रेग्युलर मित्रमंडळी असल्यामुळं आम्ही त्या क्षेत्रात बरेचसे जवळ असतो होतच आणि अजूनही आहे.
हम्म.
त्यामुळं ते ट्रेनिंग कसं द्यायचं, काय कोणत्या म्हणजे रेसला न्यायचा, कोणत्या रेसला न्यायचं नाही, असं नियोजन व्हायचं आमचं.
तुम्ही लाडूला कसं ट्रेनिंग केला जेणेकरून आज त्यानं मला वाटतं सबंध महाराष्ट्रात ज्याचं नाव महाराष्ट्र सोडून देखील नाव झालं आहे ना, अख्ख्या देशात म्हणलं तरी चालेल.
झालेलं नाही. ॲक्च्युली जेनेटिक जे स्पीड म्हणतो ना आपण, म्हणजे त्याच्यासारखं स्पीड मी या क्षेत्रात पाहिलं नाही त्या म्हणजे श्वान शर्यतीत, कारण की आम्हाला एवढा कॉन्फिडन्स असायचा.
हा हा
घरातून ज्यावेळी गाडी टाकायचो आम्ही त्यावेळी आम्ही सांगायचो की आज एक नंबर करेल.
कसं काय?
त्याचं जे म्हणजे समजा चंचलपणा आहे, म्हणजे या क्षेत्रात आपली एवढी वर्षे गेली की सगळ्यात महत्त्वाचा विषय ह्या क्षेत्रात काय आहे की श्वानाला श्वानाच्या मूडवरती ओळखता आलं पाहिजे की आपला श्वान आजारी आहे किंवा फिट आहे. मग आम्ही लाडूला ज्यावेळी बाहेर काढायचो त्यावेळी आम्ही लगेच सांगायचो की आज कुत्रा एकदम फ्रेश आहे, एकदम हे आहे. थोडंफार त्या क्षेत्रात असल्यामुळं तो अंदाज यायचा की आज कुत्रा नॉर्मली फिट आहे का नाही. मग त्या हिशोबानंच आम्ही मग ठरवायचो. आमचं कसं असायचं, आम्ही चार पाच जण आहे, सुधीरभाऊ पवार पारगावकर असतील, मी आहे, अनिल धोत्रे आहेत, अमर पाटील आहेत, असे चार पाच मंडळी आम्ही आहे. आम्ही चार पाच मंडळी मत एक झाल्याशिवाय आम्ही कधी लाडूला असा पळवला नाही.
हा
एखादा जरी म्हणला की बाबांनो आज जरा मला कुत्रा हे वाटतोय, तरी सुद्धा मग आमचं मन हे व्हायचं. आमचे चार पाच जणांचं मत एक झालं की आज पळवूया तरच पळवायचा श्वान, नाहीतर नाही.
अं, काय म्हणजे नेमकं क- काय सांगशील बाबा आता आता क्षेत्र क्षेत्र कसं आहे तुमच्या वेळेचं?
आत्ताच्या क्षेत्रात काय झालंय की नवीन नौकी जी मंडळी आहेत त्यांना असं वाटतंय की आपला श्वान आज मैदानात काढला की पहिला नंबर झाला पाहिजे.
हा
ही चुकीची हे आहे, कारण की त्या श्वानाला तुम्ही त्या पद्धतीनं प्रॉपर ट्रेन केलं पाहिजे, प्रॉपर त्याचा खुराक दिला पाहिजे, प्रॉपर त्याचं प्रॅक्टिस घेतलं पाहिजे, त्यावेळी त्या हे फळ मिळू शकतं. तुम्ही जर आज नौकी मंडळी काय करतायत की आज श्वान घेतला तर लगेच जाऊन नंबर झाला पाहिजे, हे असं नाही होत. त्याच्या मागं त्या मालकांचे, मी म्हणत नाही की माझाच कुत्रा फर्स्ट नंबर करेल, पण त्या श्वानाच्या मागचं कष्ट आहे, मेहनत आहे त्या मालकाची, आणि ब्लड लाईन ही चांगली पाहिजे. ह्या दोन्हींचा ज्यावेळी मेळ घातला जातो त्याच वेळी श्वान पळू शकतो, नाहीतर तुम्ही असा कोणताही लाईनचा श्वान घेऊन ते हे होत नाही.
आता तुमचा लाडू जो पडला, ज्या दिवशी लाडू या दुनियेतनं गेला, काय येतो तुमच्या मनात, कसं काय होतं जरा?
अहो आम्हाला विश्वासच नव्हता की लाडूचं असं झालंय आदल्या दिवशी, कारण त्याचा वाढदिवस साजरा केलेला आणि दुसऱ्या दिवशी दुपारी आम्हाला कळालं की असं असं झालं.
हा
कारण की मला तर एक पंधरा वीस मिनिटं मला विश्वास बसत नव्हता ह्या ह्याच्यावरती की लाडू आम्हाला सोडून गेलाय.
हा हम्म.
आणि अजूनही सांगतो की लाडूमुळं नुसत्या लाडूचंच नाही तर आमचंही एवढं नाव झालेलं त्या क्षेत्रात की माणसं अशी लाडू आला तर अशी चर्चा व्हायची मैदानात की यायला आज लाडू आला, त्याच्यामुळं आमचं नाव एवढं हे झालं.
जसं आज बकासूरला बघायला मैदानात गर्दी तशी श्वान क्षेत्रात व्हायची.
आज हा तशी त्या त्यावेळी श्वान क्षेत्रातला बकासूर म्हणलं तरी चालेल की लाडू म्हणलं की तो श्वान शर्यतीतला बकासूर असं एक ग- गणितच झालेलं. आणि आम्ही आम्ही सांगतोय ना की आम्हीही सांगायचो ना, आम्ही त्यावेळी मी श्वान जर काढणीतनं सोडला तर मी बघतच बसायचो नाही की तो जिंकेल किंवा हारेल, कारण नाव आम्हाला माहित होतं की काढणीतनं सुटला की आज कुत्रा एक नंबर करणार. आणि कुत्र्याच्या जेनेटिक मध्येच होतं की आठ आठ नऊ नऊ फेरे जरी त्याला झाले तरी तो कधी असा दमला नाही. हा, त्याच्या ह्याच्यातच हे होतं असं.
हम्म. होय, म्हणजे तुम्हाला असं आठवत सर सगळ्यात जास्त फेरे किती पळाला देऊ?
हा, आठ नऊ साधारणतः मला वाटतंय नऊ फेरे पळायला होता.
कुठं पळाली शर्यत?
अं, बहुतेक कोल्हापूर साईडला नऊ फेरे झालेले. एक फेरा
तुम्ही त्याला लहानपणापासून काढताना बघितलं लाडूला?
हा लहानपणापासून घडताना बघितलं.
तो वेगळाच होता सगळ्या श्वानांच्या.
स- सगळ्या त्या अख्ख्या ह्याच्यातच खूपच म्हणला ना तर तो वैशिष्ट्य असं त्याचं होतं की घरी तो शक्यतो कमी पळायचा घरच्या ट्रॅकवर.
हा.
ज्यावेळी मैदानात जाईल त्यावेळी मैदानातलं स्पीड त्याचं वेगळं असायचं, कारण घरी त्याचा भाऊ डोनाल्डो आम्हीच ठेवलेला, तो भाऊ त्याला कधी कधी मारायचा घरी, पण ज्यावेळी मैदानात जाईल त्यावेळी तो त्याच्या भावाला कधीच ऐकला नाही, कधीच नाही.
अरे वा. किती वर्ष क- तुम्हाला सहवास लाभला लाडूचा?
लाडूचा सहवास साधारणतः दोन अडीच वर्ष.
हा.
दोन अडीच वर्षात म्हणजे कमी काळात जास्त नाव केलेला एकमेव श्वान असेल असं म्हणजे माझ्या अंदाजाने कमी काळात भरपूर नाव त्यानं कमवलं.
अं, मग त्याच्या आईला इथनं पुढचे श्वान झाले, पण तसं होणे नाही म्हणतात का नाही दावणीला झाले?
नाही नाही नाही, तो मी सांगतोय की नाही आता सुद्धा सांगतोय, म्हणजे आता अं, बैलगाडी क्षेत्रात बकासूर आहे, बकासूर सारखी गोष्ट होणे नाही दुसरी.
हा.
त्याच पद्धतीने श्वान क्षेत्रातलं सांगतो मी, असं नाही म्हणत की त्याच्यापेक्षा म्हणजे चांगले श्वान तयार होणार नाहीत, त्याच्यापेक्षा चांगले श्वान ही तयार होऊ शकते, नाही असं नाही, पण सेम ती गोष्ट होऊ शकत नाही कधी.
हम्म.
कारण की श्वान क्षेत्रात एक सनी नावाचा श्वान मी तयार केलेला, तर शामगावकरांचा सनी, तर तो जी खालची पांढरी फक्की टाकलेली असायची, मी श्वान मोकळा सोडायचो, तो कधीच बावल्यावर गेलेला नाही. तो ज्या माझ्या मागून यायचा आणि जिथं पांढरी फक्की टाकली बावल्याकडे तोंड करून फिरून उभा राहायचा, त्याचा तो स्वतः न धरता न धरता एक गहू सुद्धा हलणार नाही तो, एक गहू बावला हल्ल्याशिवाय एक गहू सुद्धा किंचितही हलणार नाही, तो श्वान तिकडं तोंड करून उभा राहायचा.
अरे न धरता. हम्म.
एवढं हे होतं त्याचं.
आता लाडू आपला नेमका स्पीड कुठून कुठं लावायचा का तुम्हाला वाटते स्टार्ट टू एंड
नाही शक्यतो मी नाही सांगू शकत की लाडूचं स्पीड, ते म्हणलं ना तुम्हाला जेनेटिक मध्येच त्याच्या स्पीड होतं, कधीच कोणाला कळणार.
कळलंच नाही कधी कोणाला.
आम्ही एवढा ट्रेन केला आम्हाला कळलं नाही की कुठून स्पीड लावतोय, निम्म्यातनं लावतोय, पूर्ण लावतोय, त्याचा विषयच नव्हता. काढणीनं सोडला तर हो हो बक्षिसांचं काही हेच, ज्या रेसला काढला त्या रेसला त्यानं पहिला केला.
त्याची बक्षीस आणि गिनत होती ना.
पंजाबमध्ये पण नाव निघायचं आहे ना?
पंजाबमध्ये पण दोन तीन दोन रेस पळवला.
तुम्ही गेला त्याच्यावर पंजाबला?
नाही, मी माझं काम होतं म्हणून मी गेलो नाही. आपले म्हणजे जायचं ठरलेलं, पण त्याच्या अगोदरच रिटर्न आणला, कारण आजारीच पडला. तिथलं वातावरण आणि इथलं वातावरण थोडंसं सूट नाही झालं आणि पंजाबमध्ये गेल्यावर आजारी पडल्यानंतर
त्याचा कमी कालावधी का लाभला हो? मग काय झालं नेमकं त्याला?
आजाराचं निदानच गावलं नाही आम्हाला, शेवटपर्यंत नाही गावलं.
शेवटपर्यंत नाही गावलं. काय झालं म्हणजे काय आजार होत गेला?
बरेच सेल कमी व्हायचे, डाऊन व्हायचे.
हा.
मग कधी सेल डाऊन व्हायचे, कधी किडनीवरती सूज यायची आणि मग हे झालं. पुण्याला नेला, अकलूजला नेला, इकडं कोल्हापूरला आठ वेळा नेला, म्हणजे बरेच डॉक्टर केले पण नाही झाला. एवन आम्ही ज्या दिवशी म्हणजे व्यवस्थित झालेला म्हणून आम्ही एका रेसला पळवायला नेलेला तिकडे, आणि आम्हाला जरा भराळा जास्त वाढला. एक म्हणलं पाच सात महिन्यातून जर काढायचं असेल तर भराळा नको जास्त, त्यामुळे तिथं भराळा होता म्हणून आम्ही पळवला नाही आणि आम्ही पैलवानांच्याकडे सोडलं. आणि अचानक वाढदिवस साजरा झाला आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी असं असं कळालं की असं असं, म्हणजे त्या गोष्टीवर आम्हाला विश्वासच बसत नव्हता.
तो श्वान क्षेत्रातला काळा दिवस नाव
हो, काळा दिवस, कारण की विश्वासच आमच्या आयुष्यातला येऊन म्हणलं काळा दिवस तरी चालेल, कारण की नाही होऊ शकत असा श्वान नाही होऊ शकत आमच्याकडे. चालेल. लाडूचा विषय काय झाला, आणि लाडू मला वाटतंय फक्त एकदाच एकदा दोनदाच पराजित झाला असेल, नाहीतर शक्यतो नाही पराजित झाला तो.
होय का?
हा, कारण की त्याचं स्पीडच, त्या स्पीडचा श्वानच मला वाटत नाही की हे होतं, कारण त्याच्या काळात त्याने कारकीर्द भरपूर त्याची गाजवली. जेवढा आम्हाला सहवास लाभला त्याचा त्या क्ष त्यावेळच्या तरी
हम्म. तरी अंदाजे वयाची किती वयापासून तो पळायला लागला?
वयाच्या साधारणतः आम्ही एक तेरा महिन्याच्या आसपास, तेरा चौदा महिन्याच्या आसपास आम्ही काढलेलं त्याला.
हा,
तेरा तेरा चौदा महिने काढला आणि अडीच वर्षापर्यंत त्यानं एवढं नाव केलं. म्हणजे ह्या एक वर्षभराच्या कारकिर्दीत त्यानं एवढं नाव आमचं केलं की आम्ही आजपर्यंत सांगतोय काय, आम्हाला लाडूचे मालक म्हणूनच असे गेले की ओळख, हीच आमची ओळख आहे. म्हणजे हे मुक्या जनावरांच्या वरती जेवढं प्रेम तुम्ही कराल,
कारण आता मी बघितला नाही कधी, पण मी असं ऐकलं की ते अंतर टाकणे बिकणे त्याचं खरंच बघायसारखं होतं ना प्रेक्षणीय,
हा बघ बघण्यासारखेच. कधी सुद्धा असं म्हणलं नाही तुम्हाला, मी काढणीनं श्वान सोडला तर आम्ही कधीच बघितलं नाही की हरला का जिंकला, कारण आम्हाला तेवढा त्याच्यावरती विश्वास होता की तो जिंकणारच. पुसेगावमध्ये हरला त्याचं कारण असं झालं की पब्लिक आलं पुढं आणि पब्लिकला धडकला पहिल्या राऊंडला, आणि दुसऱ्या राऊंडला बरोबर पब्लिक आडवा आलं की तो थांबत गेला, त्याच्यामुळं बरोबर तिथं हरला नाही आणि त्याच्यामुळं जरा घोळ झाला.
ते मनात जरा भीती पण.
आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या वर्षी पुसेगावला पण व्यवस्थित बॅरिकेड झाले, सगळं व्यवस्थित झालं, पण तो एक आमच्या मनात ती एक खंत राहिली की पुसेगावला नंबर करायला पाहिजे होता.
पुस्तकाचा गुलाल नाही भेटला लाडूला.
नाही, तोच तेवढा तेवढीच खंत राहिली.
हा.
आणि कसं झालंय, आता आपल्याकडे श्वान शर्यत अशी लाईव्ह नाहीये. ज्यावेळी लाईव्ह श्वान शर्यत होईल त्यावेळी अशीच बैलगाडीसारखी सुद्धा प्रसिद्धी शंभर टक्के होऊ शकते.
पण आता लाडू का प्रयत्न केले ना घडवायचे श्वान बरेच,
प्रयत्न केले प्रयत्न केले आम्ही आम्ही नाही म्हणत नाही. लाडूच्या नंतर लाडूच्या आईला दोनदा मेटिंग केलं आम्ही, दोनदा पिल्लं तयार केली, पण तसा श्वान नाही झाला आमच्याकडून, म्हणजे नाही घडला.
आणि कमी कालावधीत जास्त नाव करून दिलाय ना तुम्हाला.
भरपूर जास्त नाव, म्हणजे मी सांगितलं ना तुम्हाला की आमची ओळखच लाडू.
आता तुम्ही शेडावर किती वेळ असायचा त्याच्यावर?
साधारणतः आम्ही शेडाव मित्रमंडळी होते, काम नसले तर चोवीस तास म्हणलं तरी तिथेच, आम्हाला बाकीचं काही हे नाही.
हा, तो शेडावर कसा होता वागायला लाडू?
एकदम शांत, मन मिळावू, कधीच असं हे नाही. बारक्या पोरानं आता अमर पाटलांचे बारकी पोरं सुद्धा त्याच्या अंगावर झोपायची, म्हणजे असं कधीच नाही की कुत्रा चावतो किंवा हे, कधी कधीच नाही त्यानं आजपर्यंत कधीच नाही. हा, त्याची आई अग्रेसिव्ह होती, पण तो कधीच अग्रेसिव्ह नाही.
होय,
त्याच्या आईला झकासला पहिला राऊंड होस तोपर्यंत आजपर्यंत मी कधी हात लावला नाही, हा, एवढी अग्रेसिव्ह होती. हा, कारण की काय व्हायचं की त्यांच्या नक्क्या वगैरे काढायला असायचो, मी जायचो, मग ते बरोबर मी आलो, इंजेक्शन वगैरे समजा आजारी पडले, सलाईन वगैरे, कारण की आपण या क्षेत्रात आहे तर मला जवळजवळ या क्षेत्रातलं सगळंच नॉलेज आहे.
ते टेम्परामेंट असं होतं. ते डोक्यात राहतं ना, हा,
सगळं आम्ही इंजेक्शन म्हणा किंवा जे काय सलाईन लावायचे, आजारी पडलाय श्वान किंवा काय, सगळं घरच्या घरी करतो आम्ही. त्यामुळं शक्यतो आमचे म्हणजे डॉक्टरचा हा खर्च वाचतो. आणि हा आत्ताच्या खरंच ह्याची गरज आहे, म्हणजे नवीन जे श्वानप्रेमी आहेत त्यांना गरज आहे की थोडंफार तरी त्यांना ह्यातलं नॉलेज पाहिजे, इंजेक्शन करायचं किंवा ताप आला येवन किंवा काय झालं पाहिजे, स्टेप होणार नाही, हे थोडंफार का होईना नवीन श्वान मालकांनी शिकलं पाहिजे.
जेणेकरून पुढची स्टेप होणार नाही ना.
नाहीतर काय होतं की आपण दवाखान्यापर्यंत जाऊन जे एक दिवस जरी हे केला तरी सुद्धा नाही होत.
तुम्ही खूप धडपडला लाडूसाठी,
हा लाडूसाठी भरपूर म्हणजे भरपूर जे करायचं आहे ते कराय केलं, पण शेव ते तो दिवसच आमच्या ह्याच्यातला काळा दिवस आयुष्यातला.
पण देवाज्ञा झाली आहे ना. होय का? आता किती श्वान पडते तुमच्या ह्याचे?
आत्ता साधारणतः लाडूच्या नंतर म्हणजे एक तीन श्वान आहेत आत्ता,
चालते, ते पण चांगले पडतात.
चांगले आहेत, पण मी सांगितलं तसं लाडूची म्हणजे उणीव भासतेच अजून, कारण की त्यावेळी एक सवय लागून गेलेली, श्वान घेतला तर पहिला नंबर होऊ शकतो.
कधी सोडलाच नाही ना शेवटपर्यंत.
पण असता तसा पंजाब पंजाबमध्ये नाव ठेवलं म्हणजे पंजाबवाल्यांना काय झालेलं की पंजाबवाले महाराष्ट्रवाल्यांना समजायचे असे म्हणजे कमी समजायचे, कमी लेखायचे, कारण पंजाबवाल्यांना वाटायचं की हे आमच्याकडून श्वान घेऊन जात आहेत आणि इथे येऊन यांचा श्वान काय नंबर करणार आहे, म्हणजे असं त्यांना वाटायचं.
पंजाब मध्ये पण तुमचं नाव ठेवलं आहे ना त्यांना, ती महत्वाचं आहे. हा,
मग त्यावेळी ज्यावेळी आम्ही लाडू घेऊन गेलो, लाडूने ज्या रेसला फर्स्ट नंबर केला त्या रेसला पंजाबमध्ये, त्यावेळी त्यांनी जवळजवळ आठ आठ नऊ नऊ लाखाचे आणलेले श्वान लाडूने हरवले.
पंजाब
त्यामुळे त्यांनाही त्यावेळी कॉन्फिडन्स, म्हणजे पंजाबवाल्यांना हे झालं की आईला महाराष्ट्रातही चांगल्या प्रकारचे, चांगल्या पद्धतीचे श्वान तयार होऊ शकतात. नाहीतर तेव्हापासून थोडंसं महाराष्ट्रवाल्यांना ते हे करायला लागले. नाहीतर त्याच्या आधी कसं म्हणायचे की नाही, यांचे श्वान काय, हेच आमच्याकडून श्वान घेऊन जात आहेत, यांचे श्वान इथे येऊन काय नंबर करणार आहेत. पण ते त्यांना दाखवून दिलं की बाबांनो, पंजाबमध्ये जाऊन सुद्धा महाराष्ट्रातले श्वान नंबर करू शकतात.